नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे. नितू नसीर बेग व जगदीश भगत यांचे नेतृत्व अहिल्यानगरात माळीवाडा निशान आखाडा मिरवणूक उत्साहात पार पडले. या मिरवणुकीत प्रमुख म्हणून नितू नसीर बेग व जगदीश भगत यांनी नेतृत्व केले. परंपरेप्रमाणे निशान आखाड्याची मिरवणूक डीजे, ढोल ताशांच्या गजरात, भक्तांच्या गजरात व गोगादेव महाराजांच्या जयघोषात काढण्यात आली. शहरातील प्रमुख मार्गांवरून गेल्यानंतर श्रद्धाळू नागरिकांनी मिरवणुकीचे स्वागत केले. श्रद्धा, ऐक्य व परंपरेचे दर्शन घडवणारी ही मिरवणूक संपूर्ण परिसरात आकर्षणाचे केंद्र ठरली. यावेळी नितू नसीर बेग म्हणाले की भगवान गोगादेव हे शक्ती, श्रद्धा आणि ऐक्याचे प्रतीक आहेत. त्यांच्या आशीर्वादाने आपण समाजात बंधुभाव, सलोखा आणि एकतेचा संदेश देत आहोत. ही निशान आखाडा मिरवणूक फक्त परंपरा नसून सामाजिक ऐक्याचे दर्शन आहे. तरुण पिढीनेही या परंपरेत सहभागी होऊन संस्कृतीचा वारसा जपावा, हीच अपेक्षा.
मी नितू नसीर बेग, माळीवाडा आखाडा, जगदीश भगत निशान आखाडा याची मेल प्रमुख. आज जो गोगादेवचा उत्सव झालाय, हे सगळ्या सकाळी मेहनतची फळ भेटले. सगळे गोगा भक्तांना, जितके बी होते आमचे भाऊ बहीण, त्यांना गोगादेवची अधिक अधिक शुभकामना आहे. सगळं हे ते आशीर्वाद त्यांचा आमच्यावर असंच बनून राहून द्या, एवढी विनंती. जय गोगाजी. पट्टी चौड़ी, पट्टी चौड़ी मेरा घमंड है, मेरा फखर है. जब तक चावड़ी है, जब तक हम है. चावड़ी से पंगा, नगर में दंगा.
इस बार गोगा नवमी उत्सव के निमित्त सब जन भाविक जमा होले और बागड़ इस बार अच्छे गई. मालेड़ी की, नाले की, सर्जेपुरी की, सिद्धार्थनगर ST colony, सब भाई लोग एक में मिले और सब शांतता पार हो गए कार्यक्रम.
इससे हम गोगा मानते.
ऐसा हमारा हार्दिक शुभेच्छा देते सबको सगळ्यांचे.
एकच आहे. आम्ही भाई करून एक या आजचा कार्यक्रम आम्ही शांतीचा पार पाडला.
सगळ्यांकडून हार्दिक शुभेच्छा. शांतता पार शांतता पार पाडला. हा, बस.